ठाणे महानगरपालिका क्षेत्रात हिरानंदानी मेडोज परिसरामध्ये उद्यान उभारण्यात येत आहे या उद्यानाला राजमाता जिजाऊ यांचं नाव देण्यात यावं याकरिता एक वेगळंच राजकारण निर्माण झालेलं आहे या उद्यानाला राजमाता जिजाऊ यांचं नाव दिल्यानंतर देखील या बाबतचं राजकारण हे कुठेही थांबलेलं नाहीये वारंवार या उद्यानाचा नामफलक जो आहे तो उकडून फेकला जातोय या संपूर्ण प्रकरणाला पाठीशी घालणारे पालिकेतील वृक्ष प्राधिकरण अधिकारी केदारजी पाटील यांचा मनमानी कारभार या ठिकाणी सुरू असल्याचा आरोप स्थानिक माजी नगरसेवक रमेशजी आमरे यांनी केलेला आहे हिरानंदानी मेडोज परिसरामध्ये सदर उद्यानाचं काम सुरू आहे मात्र वारंवार पालिकेचे अधिकारी केदार पाटील यांच्या मनमानी कारभारामुळे हा उद्यानाचा नामफलक जो आहे तो उकडून फेकला जातोय त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाच्या भावना या दुखावल्या गेल्या आहेत त्यामुळे संबंधित माजी नगरसेवक स्थानिक माजी नगरसेवक रमेश आमरे यांनी आज पालिका अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे पालिका आयुक्त सौरभ राव यांची थेट भेट घेतलेली आहे यापूर्वी देखील त्यांनी संबंधित मुजोर पालिका अधिकाऱ्याला भेटण्याचा प्रयत्न केला मात्र तरी देखील ही भेट वारंवार टाळण्याचा जो प्रयत्न आहे तो या मुजोर अधिकाऱ्याने केल्यामुळे अनेक वादाचे प्रसंग जे आहेत ते या ठिकाणी निर्माण झालेले होते या संपूर्ण प्रकरणानंतर कुठेतरी आमरे त्यांनी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरवराव राव यांची भेट घेतली आणि सदर आणि वृक्ष प्राधिकरणाचे मुजोर अधिकारी केदार पाटील यांचं निलंबन करावं अशी मागणी जी आहे ती त्यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे यावेळी माजी नगरसेवक रमेश आमरे यांच्यासोबत सकल मराठा समाजाचे पदाधिकारी त्याचबरोबर स्थानिक नागरिक देखील येथे उपस्थित होते सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय आज आम्ही आयुक्त सरपांची भेट घेतलेली आहे तुम्ही बघाल की गेल्या चार दिवसापासून ठाणे महापालिकेचे प्रभाग क्रमांक चार इथे जिजाऊ माता उद्यान होत त्या उद्यानाची कमान गेल्या ह्याच्या दोनदा त्यांनी तोडलेली होती तो कॉन्ट्रॅक्टर होता आणि केदार पाटील नावाचा जो मुजोर अधिकारी आहे त्यांनी ही कमान तीन दिवसापूर्वी पाच तारखेला रात्री गायब केली तिथे खासदारांचा धावा होता त्याला खासदाराला का खूश करायचं आहे हे आम्हाला आज पण लक्षात आलं नाही आहे माझं हे म्हणणं आहे की वा वा केदार पाटील असे कृत्य का करतो आणि नेहमी येऊन जाऊन तो जिजामाता होत्यांच्या मागे का लागलं आहे मागचं त्याचं मुख्य कारण काय आहे असे नायकांना प्रश्न आज विचारले आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की आठ दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करणार नाही केली तर तुम्ही पुढच्या आठवड्यात परत या आणि आम्ही तुम्हाला जे काय करायचं असेल उपोषण करायचं आंदोलन करायचं असेल ते काय तुम्ही ते करा असं आयुक्तांनी आज आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि केदार पाटील जगा निलंबन झालं नाही तर लोकशाही मार्ग सोडून आम्ही सखल महाराष्ट्र था समोर ठाणे यांच्यातर्फे आंदोलन करणार तसेच आज तुम्ही बघाल इथे मुंबईवरनं आमचे प्रशांत सावंतसाहेब हे आलेले आहेत